Hello friends, welcome to our Basic English Grammar series. आज आपण शिकणार आहोत Main Verb. Main Verb म्हणजे वाक्यातील मुख्य क्रियापद. Day first. English grammar शिकताना सुरुवातीला Main Verb समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण वाक्याची पायाभरणी प्रत्येक वाक्य एखाद्या क्रियेवर, for example eat, go, play, sing etcetera, आधारलेलं असतं. जर Main Verb नीट समजलं नाही तर वाक्य बनवणं अवघड जातं. तसेच शब्दसंग्रह वाढतो. सुरुवातीला क्रियापदे शिकली, for example eat, run, talk, write, तर बोलताना आपोआप Action Words आठवतात. चला तर मग सुरुवात करूया. Main Verb म्हणजेच क्रियापद. क्रियापद म्हणजे क्रिया, हालचाल, भावना किंवा स्थिती व्यक्त करणारे शब्द. सोप्या भाषेत सांगायचे तर वाक्यातील काम सांगणारे शब्द म्हणजेच क्रियापद. म्हणजेच कोण काय करतो याचे उत्तर देणारे शब्द हे क्रियापद असते. यालाच इंग्लिशमध्ये Main Verb म्हणतात. क्रिया दाखवणारा शब्द म्हणजेच action word. For example, Ram eats mango. Ram आंबा खातो. इथे ईट्स हे मुख्य क्रियापद आहे, कारण ते खाणे ही क्रिया दाखवतं. आता आपण याच एक्झाम्पल सारखे इंग्लिश विथ मराठी असे दोन एक्झाम्पल बघू, म्हणजे तुम्हाला Main Verb काय असते हे लक्षात येईल. First, I eat rice. मी भात खातो. इथे ईट खातो हे Main Verb आहे, कारण हे थेट काम दाखवत आहे. Second, She sings a song. ती गाणं गाते. इथे सिंग्स गाते हे Main Verb आहे, कारण हे इथे थेट काम दाखवत आहे. फ्रेंड्स, एक गोष्ट लक्षात ठेवा. मी मगाशी ॲक्शन वर्ड्सचा उल्लेख केला. Action Words म्हणजेच क्रिया दाखवणारे शब्द. इंग्रजीत यांना Main Verbs किंवा Action Verbs म्हणतात. हे शब्द आपल्याला वाक्यात कोणते काम, ॲक्शन होतं हे ते सांगतात. फॉर एक्झाम्पल, रन धावणे, ईट खाणे, प्ले खेळणे, रीड वाचणे, राईट लिहिणे, हे सगळे Action Verbs म्हणजेच Main Verbs आहेत. फ्रेंड्स, आज आपण समजलो की Main Verb म्हणजे वाक्यातील मुख्य क्रियापद, जे ॲक्शन किंवा स्थिती दाखवतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण आणखी एक Grammar Topic शिकणार आहोत. तोपर्यंत keep learning. Thank you.